चला भाऊ, मला अजून हे वावर ओढून घ्यायचंय घासाचं, कारण की इथं दसरथ घास आणि आपला जो मेथी घास असतो ना तो टाकायचा आहे. आता हे होईन बरं का ओढून आज किंवा उद्या होईन. बाकी पाणी द्यावं लागेल आता पिंपळाच्या वावरात सोडून, पिंपळाच्या आणि मिरचीच्या. काल जे दोन वावर ओढले ना आपण, त्या वावरामध्ये गव्हाला पाणी सोडून द्यावं लागणार आहे. बाबा गेलेत आता खाली, ते काल उसूसा बसवायचा होता, बाबाला म्हणलं होतं उद्या बसवा, म्हणजे आज तेच बसवायला गेलेत बाबा खाली. आता माझ्या पायाला इतकं जबरदस्त लागलंय ना, बघा इथं चालता सुद्धा आहे ना भाऊ. झालं का देऊ?
हम्म, बस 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 राहू दे.
पडन ना ती,
हा, म्हणूनच ना.
ते जास्त आणलंय पडत आपल्याकडून म्हणून ते घेत पाडून म्हणजे झालं कल्याण.
पडत आहे म्हणजे
आता बसवला बोटी. आता काय पाहिजे?
एल्बो एल्बो
एल्बो ते थोडा चपटा झालेला आहे तरी बघा. एवढं वर घ्यायचं का? हां
इतकं घेऊन आहे. हा,
हां बरं बरं. काय म्हणले?
इकडं आलं थोडं.
नाही बरोबर आहे ना ते. हा हा, आता काय ना करू, आता लीक होईना, आता काहीच ना करू. ते आहे ना तुम्ही कोरलं ना तिकडं, त्याच्यामुळे ते तसं वाटतंय. बरोबर या रेषेत आहे ना, हे बघा ना या रेषेत बरोबर आहे ना ते.
हा आहे.
चला भाऊ झालंय आता इकडं ऊस उसा. चला बघू मोटर चालू करून काय होतंय काय नाही. लागन काय झालंय काय माहिती. सोलरच्या ॲपला चार पाच दिवसापासून ऑन ऑफच होती, म्हणजे चालूच होत नाही ॲपच. मला नाही लय जणांना प्रॉब्लेम येतोय, आपली तर सगळ्यांनाच प्रॉब्लेम येऊ राहिला. काहीतरी असं आपलं हे करा. चालू आता इथूनच झाली.
नाही नाही, लीक नाही आहे.
हे वाप्या तसं सोडायचंच आहे आपल्याला. ते पाईप होईन, नवा एल्बो आहे त्याच्यामुळे थोडी तकलीफ देतोय. अरे पाणी लय थोडं येतोय गाड्या, थोडं केलं करा ना, फुल करा ना.
थोडा केलाय क्वाक.
आ, आता फुल भरून फेकलं, भरू द्या वाफ्याला आता. हे जुने गा घासाचे वाफे होते का आपले, एवढ्याच पट्ट्यात दोन केलते आपण इथून एवढं. मग चालू तसेच करायचे, फक्त पुढं घास टाकायचा, मागं दसरथ घास.
इकडे इकडं गावरान टाकला होता का आपण, ते घोडे घास टाकला होता का तिकडं? दशरथ घास टाकायचं, त्यो दशरथच म्हणतात ना त्याला, त्यो त्यो इथं उगलेला आहे गावतात त्यो. आणि इकडं आपला मेथी घास साधा. तसं केलं तर हा, कारण की तिकडच्या साईडने ना काय होतं, गवत आहे जास्त,
गवत मग जास्त घास
आणि ते बरोबर दशरथ घास बरोबर दातळ जरी मारलं तरी काय नाही होत त्याला.
असा हे करावं लागेल.
हा ना, मग मग मला तेच म्हणायचं होतं, तिथून दंड करायचा काय मधून करण्यापेक्षा, का नाही उतरायचं पाणी इकडं?
पटळी करायची. हा
इकडं नाही उतरायचं पाणी
तिकडून तिकडून येत येईल, ते येत आहे ना मग.
तुमच्याकडून माझ्याकडे येईन का पाणी?
हा
माझ्याकडून तुमच्याकडे मध्येपर्यंत जाईन, तिकडून मध्येपर्यंत येईन का इकडं?
हा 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 इकडं मध्ये येत आहे ना.
मग तिकडून मग आणि तिकडचं बी गच पण साफ होत राहीन. मग आपण इकडून केलं का मग तिकडं लक्ष जात नाही, मग ते तसंच होतं.
आता त्या तिथून उतरावं लागत पाणी तुटतंय, मग तसं घ्यायचं, ह्या इथं असं पाणी येईल आणि मग इथं दसरत घास टाकायचा.
हा ना, मग तिथं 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 आपल्याला पाईपानीच न्यावं लागेल ना.
हा
आता गव्हाला पाणी सोडितच होतो, इथं कॉकच चालू करायचं होतं, तेवढ्यात मला एक खोरं दिसलं आपलंच आहे, कधी टाकलं होतं काय माहिती इकडं. चला ओके झालं चालू. हो एल्बो नाहीये नाहीये, पाईप आणा पाईप. कॉक चालू केलाय, हळूहळू चाललं पाणी एकदम मस्त, दबून चालून द्या एकदम दबून. इथं आता पळून नका देऊ पाण्याला नाही.
कुठं पळून
चला बा आता बाबा राहील दारे, मी चाललो वावर ओढायला परत ते आपलं घासाचं. आत्ता वावर वाढता वाढता बघितलं का इथं लईच पाणी साचलंय गड्या, कुठून आलंय बघतो ते इथं एंड कॅपच निघाला यो. तरी म्हणतो तिथं कम कम पाणी जातंय, बाब म्हणते कवाचं भरा ना, इथं चाललंय अर्ध्याच्या वर पाणी. दगड घे रे आबू एक, याला आहे ना थोडं थांब असं ठेवून दिला का नाही निघायचं तरी. कॉक बंद केल्यावर निघन ती, कॉक बंद केलं की निघ फुल्ल आला तिथं पाणी.
आलं आलं.
चल दोघांनी किती सांडलंय पाणी, तिकडून एवढं नव्हतं दिसत. चला भाऊ आत्ता शिक माझे दहा वाफे ओढून झाले बाबा, दहाच ओढले, तिकडचे दोन आहेत ना लय असे उतारायला आहेत, ते दिले सोडून.
हा ते राहू सोडून दे.
मग जे सपाटलेलं आहे ना असे असं पाणी जाईन असे ठेवले. आता मस्त पाणी चाललंय आता गावाला.
हम्म भारी.
एकदम ओके मध्ये. किती झाले वाफेवरून? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. असं पाणी साचलं ना थोड्या वेळ मग भारी वाटतं. आता इकडे थोडं सुकलेलं आहे, इकडून सोडायचं आहे त्याला पाणी. इथं चढ आहे त्याच्यामुळं. हम्म नाही आता इथं येईन, इथपर्यंत येईन ना आता.
ते तर शहाण्याला कळत.
<laughs> बाबा बाबा माही काल चेष्टा करतो म्हणा. हा भाई ट्रॅक्टर घेतोय जॉन डिअर.
अयो,
नाही रे, येऊ येऊ घेतोय, तुम्ही घ्या आता बाबा. हा मी घेतोय ट्रॅक्टर.
भारी आहे इकडं.
सबस्क्रायबरला सांग मग चंदा गोळा करा. हा मग त्याला काय पाणी ते चढेल काय?
बरोबर.
सापडली पाईप कुठे?
ते या इकडे.
अरे इथं पाईप थेट खोल मस्त खड्डे घेतलंय खोल.
ते कर ना, बंद कर ना.
हा ते करतो बंद, जातो मी खाली आता मोटर बंद करायला.
हा बघ वर कर. ती खोरं त्या तिथे दिसते मला हे.
बरोबर. चला भाऊ आता कुट्टी सुद्धा झाली, कुट्टी देतो टाकून, लय आरडू राहिलेत आता. थांबा आलो आलो थांबा. चला. अरे नुसते आरडती भाऊ खायच्या वेळेला. हा खाऊन दे ना चांगलं. बर तुला एवढं पडलंय दिलं सोडून आणि ते आरडती. फोकस खाती, दुसऱ्याला खाऊन द्यायचं नाही निज नुसतं हे. हा हा अजून टाकायचं का मीठ? मीठ टाकलंय थोडं मी. बघ इथं दिसन तुम्हाला. मग कशा खात्यात मीठ असल्यावर. बर चला बोल, लाईट जायला लागली आता सोलरची आपल्या. पाणी कमी कमी होमी होमी दिसू राहिले. चला जेवढं होईन तेवढं भरू एक पाच वाजेपर्यंत. आता वाजले पावणे पाच. चला तो मंडळी आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. काय आवडला काय दाखवलं वावरच वाढतून दाखवलंय. चला आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या पाच वाजता. Tata bye bye. Like करा चॅनलला, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. Double double काय फरक नाही पडत. चला पण लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.